नमस्कार, राम राम मंडळी. sahityamode चॅनेलवर मी राजन आणि ही धनश्री TRAFFIC ISLANDS मायानगरीतले कलावैभव या उपक्रमाच्या 8व्या भागात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एक जमाना असा होता की टाइम्स ऑफ इंडिया दैनिक घेतल्यावर वाचक सर्वप्रथम पहिल्या पानावरील you said it हे RK Laxman यांचं पॉकेट कार्टून पाहिल्यानंतरच इतर बातम्या वाचत असे. हा सिलसिला 1-2 वर्ष नव्हे बरं का, सलग 50 वर्ष सुरू होता. या व्यंगचित्राचा हिरो होता कॉमन मॅन. या कॉमन मॅनच्या शिल्पाकृती ठिकठिकाणी उभारल्या गेल्यात. आज आपण आलो आहोत वरळी सी फेस जवळील स्वर्गीय श्री बिंदू माधव ठाकरे चौकात कॉमन मॅनची शिल्पाकृती पाहायला.
2 मे 1957 टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावर you said it, कसं बोलतात हे RK Laxman यांचं पॉकेट कार्टून पहिल्यांदा प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर 50 वर्षांहून अधिक काळ त्यांचं व्यंगचित्र या दैनिकात नाही असं एकदाही घडलेलं नाही. या व्यंगचित्रातील हिरो कॉमन मॅन. धोतर, चौकड्यांचा कोट, चष्मा, मिशा आणि डोक्यावर विरळ केस असं या कॉमन मॅनचं रूप.
अहो, काळ बदलला, सामान्य माणूस शर्ट पॅन्टमध्ये वावरू लागला. पण RK Laxman यांचा हा मानसपुत्र कॉमन मॅन धोतर आणि कोटातच वावरला आणि प्रचंड लोकप्रिय झाला.
तसं बघायला गेलं तर कॉमन मॅन हा 50 वर्षातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचा एक मूक साक्षीदारच म्हणा ना. सर्वत्र संचार असणारा आणि समस्या पाहून गोंधळणारा सद्गृहस्थ. The great cartoonist RK Laxman यांनी कॉमन मॅनला अजरामर बनवलं.
RK Laxman हे मूळचे म्हैसूरचे. लहानपणापासूनच त्यांना चित्रकलेची आवड होती. मुंबईतील JJ school of arts येथे शिकण्यासाठी त्यांनी अर्ज केला होता. पण तुम्हाला गंमत माहिती आहे का, त्यांना प्रवेश नाकारण्यात आला.
अरे एवढंच कशाला, पदवीधर झाल्यानंतर लक्ष्मण यांनी दिल्लीच्या हिंदुस्तान टाइम्समध्ये व्यंगचित्रकार म्हणून नोकरी मिळवण्याचा प्रयत्न केला होता, पण वय कमी असल्याचं कारण सांगून त्यांना चक्क नोकरी नाकारली गेली.
मग काही काळ फ्री प्रेस जर्नलमध्ये नोकरी केल्यावर ते टाइम्स ऑफ इंडियात व्यंगचित्रकार म्हणून रुजू झाले.
आणि तिथेच त्यांनी सामाजिक आणि राजकीय जीवनातील विसंगती शोधून मिश्किलपणे आसपासच्या घटनांवर भाष्य करणाऱ्या you said it या पॉकेट कार्टून आणि त्यातील कॉमन मॅन ह्या पात्राला जन्म दिला.
आणि R.K. Laxman हे भारतीय व्यंगचित्रकलेतले आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सर्वाधिक लोकप्रिय व्यंगचित्रकार बनले.
महाविद्यालयीन विद्यार्थी असताना त्यांनी त्यांचे मोठे भाऊ R.K. Narayan यांच्या द हिंदू ह्या दैनिकामध्ये प्रसिद्ध होणाऱ्या कथांसाठी चित्र रेखाटली. त्यांची पत्नी कमला ह्यांच्या कथांसाठी देखील त्यांनी रेखाचित्र काढून दिली होती. अनेक जाहिरातींसाठी त्यांनी इलस्ट्रेशन्स केली.
अगं हो, लक्ष्मण यांनी एशियन पेंट्ससाठी काढलेलं गट्टूचं चित्र फारच लोकप्रिय आहे.
खरंय. त्याशिवाय सायन्स टुडेमधील त्यांची विज्ञान विषयावरची व्यंगचित्रही विलक्षण गाजली. आणि व्यंगचित्रांइतकीच राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींची त्यांनी काढलेली अर्कचित्र म्हणजे कॅरिकेचरसुद्धा प्रसिद्ध आहेत ना?
हो ना, त्या त्या व्यक्तीचं सारं व्यक्तिमत्व थोडक्या रेषांमध्ये साकार करण्याची कला त्यांना चांगलीच अवगत होती.
खरंय. पण R.K. Laxman यांच्या व्यंगचित्रांचे आणि अर्कचित्रांचे अनेक संग्रह जसे प्रकाशित झाले आहेत, त्याशिवाय the distorted mirror, the messenger, the hotel Riviera ह्या कादंबऱ्या, प्रवासवर्णनं, कथासंग्रह अशा अनेक प्रकारच्या साहित्यांची पुस्तकंही प्रकाशित झाली आहेत.
हे तुला ठाऊक आहे? The tunnel of time हे त्यांचं आत्मचरित्र मराठीत लक्ष्मण रेषा या नावाने उपलब्ध आहे.
हो तर, भारत सरकारनं 1973 साली पद्मभूषण आणि 2005 साली पद्मविभूषण असे पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला. 1984 साली पत्रकारिता, साहित्य आणि क्रिएटिव्ह कम्युनिकेशन आर्ट्ससाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं. मैसूर विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा गोदावरी गौरव पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांच्या खात्यात जमा आहेत.
टाइम्स ऑफ इंडियाच्या 150व्या वर्धापन दिनी भारतीय टपाल खात्याने काढलेल्या टपाल तिकिटावर R.K. Laxman यांचा कॉमन मॅन दर्शवण्यात आलाय. आणि विशेष म्हणजे सिम्बॉयसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये R.K. Laxman यांच्या नावाची एक खुर्ची आहे.
R.K. Laxman यांच्या कॉमन मॅनचे पूर्णाकृती पुतळे बऱ्याच ठिकाणी बसवले गेले. सुरेश सकपाळ यांनी बनवलेली साधारण 5.6 फूट उंचीची कॉमन मॅनची शिल्पाकृती वरळी समुद्राजवळील अब्दुल गफार खान मार्गावर स्वर्गीय श्री बिंदू माधव ठाकरे चौकात बसवण्यात आली आहे. कॉमन मॅनबरोबर सेल्फी काढण्यासाठी बरेच चाहते इथे येत असतात. हां.
मायानगरी मुंबईत बऱ्याच वाहतूक बेटांवर म्हणजे ट्रॅफिक आयलंड्सवर बरं का, अशाच प्रतिभावान व्यक्तींबद्दल माहिती देणाऱ्या शिल्पाकृती बसवण्यात आल्या आहेत. पण आपल्या धावपळीच्या जीवनात या शिल्पाकृतींकडे आपलं दुर्लक्षच होतं आणि म्हणूनच मुंबईतील काही निवडक वाहतूक बेटांवरील शिल्पाकृतीचं कलावैभव आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आम्ही घेऊन आलो आहोत.
या भागाचं लेखन केलं होतं राजन पाटकर यांनी आणि वाचन केलं आहे राजन पाटकर आणि धनश्री करमरकरनं. मंडळी, आतापर्यंतचे सगळे भाग आपल्याला आवडले असतीलच. त्याबद्दलचे आपले अभिप्राय आम्हाला आमच्या sahityamode या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवा.
आपण पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात एका वेगळ्या वाहतूक बेटावर. मित्रांनो, असाच वेगळा अनुभव घेण्यासाठी sahityamode या आमच्या यूट्यूब चॅनलवर फेरफटका मारा. आवडलं काही तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. कराल ना? धन्यवाद.